श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपुष्यामृत योग हा अतिशय दुर्मिळ असा योग मानला जातो आणि हा योग जो आहे तर तो क्वचितच तयार होत असतो. बऱ्याच दिवसानंतर हा गुरुपुष्यामृत योग तयार होत असतो. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येते तर त्यावेळेला गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो तयार होत असतो. या दिवसाला विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी खास करून माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी माता लक्ष्मीची उपासना केली जाते, आराधना केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी अन्नपूर्णा देवीची सुद्धा पूजा केली जाते. आपल्या गुरूंची सुद्धा या दिवशी विधिवत पूजा केली जाते, सेवा केली जाते. परंतु जर काही चुका जर आपल्याकडून झाल्या अगदी नकळतपणे किंवा अनावधानाने जरी आपण गुरुपुष्यामृत योगावरती काही चुका जर करत असू तर मात्र आपल्याला कोणत्याही सेवेचे किंवा कोणत्याही उपासनेचे फळ जे आहे तर ते मिळत नाही. पुष्य नक्षत्र जे आहे तर ते सत्तावीस नक्षत्रांपैकी सर्वश्रेष्ठ नक्षत्र मानलं जातं. त्याचप्रमाणे गुरुपुष्यामृत योगाला गायीच्या ताज्या दुधाइतके पवित्र मानले जाते. या दिवशी बरेच लोक सोन्याची खरेदी करतात, चांदीची खरेदी करतात, वाहन खरेदी केली जाते, जमिनीचे व्यवहार केले जातात, म्हणजे जमीन खरेदी केली जाते. त्याचप्रमाणे मोठे आर्थिक व्यवहार सुद्धा गुरुपुष्यामृत योगावरती केले जातात. असं म्हटलं जातं की गुरुपुष्यामृत योगावरती केलेलं कोणतंही काम हे सक्सेस होत असते, म्हणजे शंभर टक्के आपल्याला त्यामध्ये यश जे आहे तर ते मिळत असते. त्यामध्ये कधीही आपल्याला अपयश जे आहे तर ते येत नसते आणि म्हणूनच बरीचशी जी कामे आहेत तर ती गुरुपुष्यामृत योगावरती केली जातात. परंतु एक वेळ आपण काही नाही केले तरी चालेल, परंतु जर काही चुका आपण करत असू तर मात्र आपल्याला त्याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आयुष्यभर भोगावे लागतात. अशा कोणत्या चुका आहेत ज्या गुरुपुष्यामृत योगावरती चुकूनही करू नयेत हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी कोणालाही उधार पैसे देऊ नयेत. एखादी व्यक्ती जर तुम्हाला या दिवशी पैसे मागत असेल तर चुकूनही उधार पैसे कोणाला देऊ नका. कर्ज स्वरूपामध्ये किंवा व्याजाने सुद्धा पैसे देऊ नका. आता मग आपल्या मनामध्ये शंका येते की बँका ज्या व्यवहार करतात त्याचं काय, तर ती वेगळी गोष्ट आहे. परंतु आपण आपल्या पर्सनल लेवलवरती कोणालाही उधार पैसे द्यायचे नाहीत, कारण आपले जे पैसे आहेत तर ते आपली लक्ष्मी असते. आपण जर गुरुपुष्यामृत योगावरती एखाद्याला पैसे देत असू तर आपली लक्ष्मी दुसऱ्याकडे जात असते. त्याचप्रमाणे सोन्याचे दागिने जे आहेत तर ते सुद्धा इतरांना देऊ नका. एखादी आपली मैत्रीण असेल, शेजारी नसेल, नातेवाईक असेल आणि तिला जर आपला एखादा सोन्याचा दागिना आवडलेला असेल आणि तो जर तिने आपल्याकडे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी मागितला तर आपल्याला तो चुकूनही द्यायचा नाही, कारण सोनं म्हणजे सुद्धा आपली लक्ष्मी असते. त्याचप्रमाणे या दिवशी मांसाहार करू नये. मांसाहार जो आहे तर तो तामसिक अन्न मानला जातो. त्याचप्रमाणे आपण मांसाहार जेव्हा करतो तेव्हा आपल्यामध्ये एक प्रकारची नकारात्मकता येत असते, आपला चिडचिडेपणा वाढतो, क्रोध वाढतो, म्हणून चुकूनही मांसाहार करू नये.
अन्नाचा अपमान आपल्याला करायचा नाही. तुम्ही जर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी अन्नाचा अपमान करत असाल, तसं बघायला गेलं तर अन्नाचा अपमान हा कधीही करू नये, कारण आपण जे काही दोन वेळचं जेवण जेवत असतो तर अन्नपूर्णा मातेच्या कृपेने ते जेवायला आपल्याला मिळत असतं. जेव्हा आपण अन्नाचा अपमान करतो तर त्यावेळेला तो अन्नपूर्णेचा अपमान असतो आणि म्हणून चुकूनही अन्नाचा अपमान करायचा नाही. त्याचप्रमाणे कोणालाही अपशब्द बोलू नये, कोणाचाही अपमान करू नये, कोणालाही शिवीगाळ करू नये. घरामध्ये कलह, वादविवाद, भांडण, किरकिर तर या गोष्टी करू नये, कारण यामुळे जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर त्यामध्ये वाढ होत असते आणि घरामध्ये जेव्हा नकारात्मकता वाढते तेव्हा घराच्या प्रगतीमध्ये बाधा येते. म्हणून चुकूनही आपल्याला घरामधलं वातावरण जे आहे तर ते बिघडू द्यायचं नाही. आपल्याला घरातलं वातावरण प्रसन्न आणि आनंदी ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला कोणालाही विनाकारण रागवायचं नाही. आपल्या दारामध्ये जर एखादी व्यक्ती आली तर रिकाम्या हाती आपल्याला परत पाठवायचं नाही. तुम्ही त्या व्यक्तीला काही ना काही खायला द्या किंवा तुम्ही त्या व्यक्तीला दान स्वरूपामध्ये एखादी वस्तू जी आहे तर ती सुद्धा देऊ शकता. तसेच दारामध्ये जर गोमाता आली तर तिला काही ना काही खायला द्या. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्या दारामध्ये गोमाता म्हणजे देशी गाई येणं तर हे अतिशय भाग्याचं मानलं जातं, कारण फक्त जे नशीबवान लोक आहेत तर यांच्या दारामध्ये गोमाता जात असते आणि त्यातही गुरुपुष्यामृत योगावरती ती आपल्या दारामध्ये येणं म्हणजे साक्षात तेहतीस कोटी देवांचं आपल्या दारामध्ये आगमन होण्यासारखं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही असेल चपाती भाकरी तर ती तुम्ही गोमातेला खायला द्यायची आहे, परंतु तिला चुकूनही तसंच आपल्याला हाकलून द्यायचं नाही. तसेच घरातील गृहलक्ष्मीचा अनादर करायचा नाही. आपल्या घरातील जी स्त्री आहे तर ती लक्ष्मी स्वरूप असते. चुकूनही तिचा अपमान करू नका, तिचा अनादर करू नका, तिला वाईट वाटेल तर असे बोलू नका. तसेच गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो गुरुवारी येत असतो, त्यामुळे या दिवशी केस धुवू नयेत आणि फरशी पुसू नये. तसेच घराची साफसफाई जी आहे तर ती सुद्धा करू नये. यामुळे आपला जो काही गुरुग्रह आहे तर तो कमजोर होत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते परिधान करू नयेत. या दिवशी सोन्याची खरेदी करणे हे अत्यंत शुभ मानले जाते, परंतु पुष्य नक्षत्र, रोहिणी नक्षत्र आणि पुनर्वसू नक्षत्र तर या तीन नक्षत्रांवरती सौभाग्यवती स्त्रियांनी सोन्याचे दागिने व नवीन कपडे घालू नयेत. आता सोन्याचे दागिने घालू नयेत म्हणजे नवीन सोने घेऊन ते आपल्याला लगेच घालायचं नाही. तुमचे जे जुने दागिने आहेत तर ते तुम्ही घालू शकता, परंतु नवीन सोन्याची आपण या दिवशी खरेदी फक्त करू शकतो. सौभाग्यवती जे आहेत तर त्यांनी ते नवीन सोन्याचे दागिने परिधान करू नयेत. त्याचप्रमाणे नवीन कपडे जे आहेत तर ते सुद्धा गुरुपुष्यामृत योगावरती परिधान करू नयेत. तसेच या दिवशी आपल्याला दिवसा झोपायचं नाही. तशीच जर काही तुमची गरज असेल, तसेच काही कारण असेल तर तुम्ही झोपू शकता, परंतु शक्यतो दिवसा झोपणे आपल्याला टाळायचं आहे. तसेच प्रदोषकाळी घरामध्ये झाडू मारू नये. तिन्ही सांजेची वेळ म्हणजे प्रदोष काळ, जेव्हा सूर्यास्त होतो तर त्यावेळेचा जो काळ आहे तर तो प्रदोष काळ असतो. या वेळेमध्ये जर आपण घरामध्ये झाडू मारला तर माता लक्ष्मी जी आहे तर ती आल्या पावली परत जाते, म्हणून चुकूनही प्रदोषकाळी घरामध्ये झाडू मारू नये. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला आपल्या घरातील काही वस्तू आहेत ज्या इतरांना चुकूनही द्यायच्या नाहीत, ज्या माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या वस्तू आहेत, त्यापैकी एक म्हणजे धने. धने हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. धने म्हणजे नावामध्येच आहे की आपलं धन, म्हणून आपल्याला चुकूनही आपल्या घरातील धने इतरांना द्यायचे नाहीत. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्या घरातील लवंग असेल, वेलची असेल, मीठ असेल, हळद असेल, आपला झाडू जो आहे तर तो चुकूनही इतरांना देऊ नये. तसेच या गोष्टी जेव्हा आपण इतरांना देतो तर त्यावेळेला माता लक्ष्मी नाराज होते, आपले कर्ज फिटत नाही, आर्थिक अडचणी निर्माण होतात, म्हणून या वस्तू देणे टाळायचे आहे. या दिवशी इतरांसाठी आपल्याला खरेदी करायची नाही. म्हणजे तुमचा एखादा नातेवाईक असेल तर तुम्ही जर त्याच्यासाठी या दिवशी काही भेटवस्तू खरेदी करण्याचा विचार करत असाल किंवा कपडे खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आपण स्वतःसाठी या दिवशी खरेदी करू शकतो, परंतु इतरांसाठी आपल्याला या दिवशी खरेदी जी आहे तर ती अजिबात करायची नाही. त्याचप्रमाणे या दिवशी आपण जी पूजा करत असतो तर त्या पूजेमध्ये आपल्याला तुटक्या फुटक्या किंवा खंडित झालेल्या वस्तूंचा वापर करू नये. एखादा दिवा आहे आणि तो जर खंडित झालेला असेल, गळणारा असेल किंवा गळणारी समई असेल आणि ती जर तुम्ही पूजेमध्ये वापरत असाल तर याचे नकारात्मक परिणाम जे आहेत तर ते होत असतात. त्यामुळे आपल्याला खंडित झालेल्या वस्तूंचा वापर आपल्याला पूजेमध्ये करायचा नाहीत, कारण गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो अत्यंत खास आहे. या दिवशी आपण जर अशा चुका करत गेलो तर त्याचे जे परिणाम आहेत तर ते आपल्याला आयुष्यभर भोगावे लागत असतात आणि आपल्यालाही कळत नाही की आपल्याकडून कोणत्या चुका होत गेलेल्या आहेत. बऱ्याच व्यक्तींना या गोष्टी माहीत नसतात की कोणत्या तिथीला आपण कोणत्या चुका करू नयेत. त्यामुळे चुकूनही गुरुपुष्यामृत योगावरती या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला करायच्या नाहीत. आपल्याला जेवढं जमेल तर तेवढं चांगलं कर्म करायचं आहे. तुम्ही या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करू शकता, कनकधारा स्तोत्राचं पठण करू शकता, त्याचप्रमाणे तुळशी मातेची विधिवत पूजा करू शकता, आपल्या कुलदेवीची, अन्नपूर्णा मातेची, लक्ष्मी मातेची आपण या दिवशी पूजा करू शकतो. आपल्याला जेवढं चांगलं करता येईल तर तेवढं करायचं आहे, परंतु आपल्याला वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या मात्र गुरुपुष्यामृत योगावरती अजिबात करायच्या नाहीत.